नमस्कार, MASHAL news network या लोकप्रिय चॅनलवर आपलं स्वागत आहे. नगराध्यक्ष पदाचे उमेदवार ॲडव्होकेट प्रीतम राऊत आपल्यासोबत आहेत. या निवडणुकीच्या रिंगणामध्ये ते सध्या उतरलेले आहेत. काय त्यांचं विजन आहे, काय त्यांच्या पालघर नगर परिषदेसाठी काही कल्पना असतील, ते आपल्या मशालच्या माध्यमातून मांडणार आहेत.
इंटरव्ह्यू झाल्या, आता त्या इंटरव्ह्यूचे प्रश्न कॉमन आहेत, पण मी आता माझ्या जाहीरनाम्यावरती बोलणार आहे. म्हणजे माझा जाहीरनामा असा आहे की पालघरमध्ये प्रत्येक 300 मीटरवरती मी महिलांसाठी आणि पुरुषांसाठी युरिनल्स करणार आहे, म्हणजे मुतारी, म्हणजे लघवीची व्यवस्थेसाठी करणार आहे आणि ती हायटेक असणार आहे. दुसरी गोष्ट, जे गरीब लोक आहेत बिलो पॉवर्टी रेंजच्या खाली, त्यांना प्रत्येकांना पाणीपट्टीमध्ये 50% सूट, बरोबर आहे. त्याच्या व्यतिरिक्त 60 वर्षावरील ज्या निराधार आणि ज्येष्ठ महिला आहेत किंवा महिला विधवा आहेत, त्यांना सगळ्यांना महिन्याला 2000 रुपये मी देणार आहे माझ्या नगर परिषदकडून, कारण त्याची तरतूद सरकारने केलेली ऑलरेडी आहे. त्याच्यानंतर मी एक गोष्ट करणार आहे, बघितलं की पालघरमध्ये कुठेही हॉस्पिटल्स नाही आहेत आणि आम्हाला लोकांना, गरीब लोकांना सेलवासला इकडे वगैरे जावं लागतं, बरोबर आहे. त्यासाठी त्यांना ॲम्ब्युलन्स एवढी महाग पडते, म्हणून पालघरमध्ये पालघर नगर परिषद ॲम्ब्युलन्सची सेवा फ्री देईल गरीब लोकांना. तसंच माझं इकडे एक मॅरेज लॉन आहे, बंधन लॉन्स म्हणून, इथे हिंदू समाजाच्या लोकांना, गरीब लोकांना आणि मुस्लिम समाजाच्या गरीब लोकांना वर्षाला एकदा एक सामूहिक विवाह मी फ्री ऑफ कॉस्ट करणार आहे. त्याच्या व्यतिरिक्त स्वच्छता, प्लॅनिंग, ऑर्गनाईज शहर हे मला करायचं आहे आणि याच्यामध्ये मला प्रत्येकाचा सहभाग लागेल, कारण कुठलं पण शहर जर घडवायचं असेल तर प्रत्येक नागरिकाचा पण सहभाग लागतो. त्यासाठी मी घरोघरी जाऊन, जसं आज इलेक्शनमध्ये लोकांना जातो प्रचारला, तसं घरोघरी जाऊन प्रत्येक शहराच्या लोकांना भेटेन, त्यांना प्रबोधन करेन आणि त्याला पालघरच्या डेव्हलपमेंटमध्ये मी सामील करून घेईन. धन्यवाद.
तर हे होते ॲडव्होकेट प्रीतम राऊत, जे काँग्रेसच्या तिकिटावर पालघर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये आहेत. कशा पद्धतीने त्यांनी पालघरसाठी विकासाचा जो प्लॅन आहे आपल्यासमोर ठेवलेला आहे, आपण ऐकलं असेल. यानंतरच्या 3 तारखेच्या निकालानंतरच कोण होणार पालघरचा नगराध्यक्ष हे कळणार आहे. अशाच ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी MASHAL news network हे लोकप्रिय चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा.